शिंदेंच्या आमदारांना ठाकरेंकडे जायचंय. शिंदे आणि ठाकरे एक होण्याची भाषा का करताय? 4 जूनचा लोकसभेचा निकाल शिंदे की ठाकरे ठरवणारा होता, पण फैसला झाला नाही. कारण 15 पैकी शिंदेंनी 7 तर 21 पैकी ठाकरेंनी 9 खासदार निवडून आणले होते. ॲव्हरेजली जर लक्षात घेतलं तर दोघंही बरोबरीचे. ठीक 6 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका लागल्या. 23 नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल आला. शिंदेंचे 57 तर ठाकरेंचे 20 आमदार निवडून आले. निर्णय झाला, लोकांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना स्वीकारली. 57 आमदारांचा आकडा म्हणजे शिंदेंसाठी लॉटरीच होती. मात्र शिंदेंच्या या 57 आमदारांचे वेटेज अजित पवारांनी भाजपला पाठिंबा देऊन खाऊन टाकलं. कारण भाजपकडे 132 आमदार तर अजित पवारांकडे 41 आमदारांचा आकडा होता. अजित पवार आणि भाजप मिळून बहुमत झालं होतं. शिंदेंची गरज त्यावेळी फडणवीसांना भासली नाही. बहुमत झालं होतं, त्यामुळे शिंदेंचे डिमांड निघून गेलं. पण शिंदेंनी जोर लावायचा सोडला नाही. हा जोर 12 दिवस चालला. बहुमत असूनही 12 दिवस भाजपला मुख्यमंत्री ठरवता येत नव्हता. कारण होतं एकनाथ शिंदे यांची नाराजी. फायनली 5 डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा शपथविधी ठरला. एकनाथ शिंदेंची नाराजी तरीही दूर झाली नव्हती. कारण होतं सत्तेचा केंद्रबिंदू ठरवणारं गृह खातं हे शिंदेंना हवं होतं. मात्र फडणवीस ते सोडणार नव्हते. असं करता करता 15 डिसेंबर 2024ला शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपच्या एकूण 39 आमदारांनी शपथ घेतली. भाजपाचे 19, राष्ट्रवादीचे 9 तर शिवसेनेच्या 11 आमदारांनी शपथ घेतली होती. अजित पवारांपेक्षा वाढीव 2 मंत्रिपदं शिंदेंना मिळाली, फक्त नावालाच. कारण प्रत्यक्षात खाते वाटपात शिंदेंच्या आमदारांसोबत दुजाभाव झाला आणि शुल्लक शुल्लक खात्यांचे मंत्री शिंदेंच्या आमदारांना करण्यात आलं होतं. खटकी इथूनच उडायला सुरुवात झाली. शिंदे आणि शिंदेसोबत असलेल्या आमदारांना कळून चुकलं की ठाकरे त्यावेळी बरोबरच होते. भांडून, अडून किंवा पर्यायी युती तोडून भाजपला धारेवर धरत होते आणि तेव्हापासून आजपर्यंत शिंदे टाइमलाईनवरूनच गायब आहेत. ते दिसले ते फक्त पालकमंत्रीपदाचा वाद सुरू झाला त्यावेळी. रायगड आणि नाशिक शिंदेंचे हक्काचे आणि ताकद असलेले नेते भरत गोगावले आणि दादा भुसे यांना डावलल्यानंतर शिंदे आर या पारच्या लढाईत उतरले.
ठाकरे स्टाईलने भाजपा आणि दादा गटाला भिडले. परिणाम असा झाला की इतिहासात जे कधीही घडलं नाही ते घडलं आणि रायगड सोबतच नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती लावली गेली. शिंदेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी एकी करून आवाज उठवला. आता हाच आवाज संजय शिरसाट यांच्या रूपाने ठाकरेंसोबत जुळवून घेतलं पाहिजे इथपर्यंत आला. आता समजून घेऊया ठाकरेंची गरज शिंदे गटातील आमदारांना का वाटते. पहिलं कारण, लोक लॉंग टर्मसाठी अजित पवार आणि भाजप यांची युती मतदान रूपी स्वीकारणार नाहीत, तर त्यासाठी शिवसेनाच हवी हे ओळखून ठाकरेंसोबत जवळीक वाढवून भाजपला अस्वस्थ करण्याचा प्रयत्न शिंदे गट करत असल्याची पहिली शक्यता निर्माण होती. दुसरी शक्यता, निवडणुकीच्या निकालानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंचे वेटेज कमी केले आणि अजित पवारांशी जवळीक वाढवल्यानंतर भाजपला शिंदे किंवा शिवसेनेची आठवण करून देण्यासाठी ठाकरेंसोबत हात मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तिसरी शक्यता, नागपूर अधिवेशनादरम्यान ठाकरे आणि फडणवीस यांची झालेल्या भेटीवरून शिंदेंना चेकमेट करून पुन्हा ठाकरेंना जवळ करण्याच्या भाजपच्या रणनीतीला मोडीत काढण्यासाठी आमदार ठाकरेंशी जुळवून घेण्याची भाषा करत असावे. आणि चौथी पण महत्वाची, 2019 किंवा 2014ला फक्त जागा वाटपावरून आणि सत्तेत योग्य तो वाटा न मिळाल्याने ठाकरेंनी युती तोडली होती, हेच आता एकनाथ शिंदेसोबत घडतंय असं शिंदेंच्या आमदारांना वाटत असावं, म्हणून ठाकरे बरोबरच होते याची अनुभूती आमदारांना झाली असावी. 21 जून 2022ला शिवसेनेत इतिहासातील सर्वात मोठं बंड झालं. एकनाथ शिंदे सोबतच्या शिवसेनेचे 40 आणि अपक्ष 6 आमदार सुरत मार्गे घेऊन गुवाहाटीला पोहोचले. 29 जून 2022ला उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. 30 जून 2022ला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिवसेनेच्या फुटीनंतर निवडणूक आयोगाने आणि विधानसभेचे अध्यक्ष असलेल्या राहुल नार्वेकर यांनी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निर्णय दिला. ही निर्णय प्रक्रिया शेवटपर्यंत संशयाच्या भोवऱ्यात राहिली. राहुल नार्वेकर भाजपाचे तर निवडणूक आयोग मॅनेज केल्याचा आरोप त्यावेळी झाला होता. एकनाथ शिंदेंना शिवसेना मिळवता आली, चिन्ह मिळवता आलं, मुख्यमंत्री होता आलं, ते फक्त आणि फक्त भाजपच्याच आशीर्वादामुळे. या उपकाराखाली दबलेल्या एकनाथ शिंदेंना 23 नोव्हेंबर 2024च्या निवडणुका झाल्यानंतर 57 आमदारांचे मिळालेले यश भाजपच्या दावणीला बांधावं लागलं आणि एकनाथ शिंदे टाइमलाईनवरून बाजूला झाले अशा चर्चा घडल्या.
हीच टाईमलाईन पुन्हा एकदा रुळावर घ्यायची असेल तर आता ठाकरेच पाहिजे असं आमदार आणि मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांना वाटत असावं. शिवाय या व्यतिरिक्त अनेक आमदार धुसफूस आणि कुजबूज करत असल्याचं सुद्धा ऐकायला मिळतंय. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की मुख्यमंत्री केल्याची भरपाई अजून किती काळ एकनाथ शिंदे भरतात, यांना किती दिवस ती भरपाई मोजावी लागते आणि ठाकरेंनी भाजपाबाबत घेतलेली कठोर भूमिका योग्यच होती असं शिंदेंच्या आमदारांना आता वाटतंय का? अजित पवार महायुतीत सामील झाल्यानं तसंही एकनाथ शिंदेचं मार्केट अजित पवारांनी खाल्लंय आणि पुढे जाऊनही तेच घडणार आहे. शिवाय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी उभी केलेली शिवसेनेची एक फळी आणखी काही काळ जर एकनाथ शिंदे असेच टाईमलाईनवरून गायब राहिले, चर्चेत राहिले नाही, प्रकाश झोतात आले नाही तर ती फळी विस्कटेल. या भीतीने आता शिंदेंना निर्णय घेण्याची वेळ आली आहे का? व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.